घरातले कामं करायचे म्हणलं की दुखणे येते, तर पिक्चर बघायला नाही दुखणे येत.
आज थोडी
नाही ग, दिसतच नाही.
दिसतच नाही इथं काही.
हम्म. पुष्पा. पुष्पा.
फायर है तू, ठीक है. फायर नहीं, वाइल्ड फायर है.
मित्रांनो, तर स्वागत करीत आहे तुमच्या DSKच्या चॅनलमध्ये, म्हणजेच तुमच्या DSKच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर आता आम्ही मस्तपैकी फिरून फारून आलेलो आहोत.
काय करावं तुला? नमस्कार. हे असं पोरग आणि अशी पोरग.
सगळं काही व्यवस्थित समजून सांगितल्यानंतर जरा म्हणलं चला ठीक आहे, जरा शिकवण देऊया चांगल्या प्रकारची आणि परत एकदा नवीन
त्यांना कुठं पिक्चर मध्ये का? पिक्चर मध्ये शिकवून दिलेलं
नवीन प्रकारे नवीन रस्ता दाखवूया. इथं लय आवाज येतो यार, आपण घरी जाऊन बोलू, जाऊ दे. घरी जाऊन बोलू आपण, चला. आता परत आलो घरी. आता तुम्हाला म्हणलं ना घरी आल्यानंतर बोलूया, कारण इकडे नॉईज नसतो, आवाज नसतो, फक्त या पंख्याचा आवाज असतो, तर ते थोडा ऍडजस्ट करून घ्यायचा. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आता मॅटर फायनली सॉल्ट आउट झालेलं आहे सगळं. तर मम्मी, सॉल्ट झालं का मॅटर?
दर्शवानी.
मम्मी, मॅटर सॉल्ट झालं का तुमचं?
काय? ते तुला आणि तिला माहित, मला नको सांगू.
आहे का? कोण ते कोणी तू बसती पाय बरं. हा.
नीट धर, नीट धर.
नीट धर. कोणते गहू आणले मम्मी?
गहू टाकायचं म्हणलं तर शिव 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 करायला लागलं.
तसं नाही हो, सांडल्यावर कसं?
सांडल्यावर म्हणजे तेच गोष्ट बाकी काही.
ह्याच्यामध्ये कोथिंबीर.
हम्म?
तू दरवाजा काऊन लावून घ्यायला?
ते बाहेरचा आवाज येतो मला.
त्यांना घरात येऊ दे ना.
येतील ना, मग ते बोलायला कोणाला तरी. बस खुर्चीवर. आता तुझं कालचं मॅटर फायनली सॉल्ट आउट झालेलं आहे की नाही विचारू आपण. झालं का मॅटर सॉल्व?
काय? कशाचे मॅटर? जेवण बनले का?
कालचं जेवण?
हम्म.
कशाचं जेवण?
जेवण म्हणलं का? काऊन?
मी इथं नव्हते ना, इथं नव्हते मी.
हा, कुठे गेले ते? हात काढ कानावरचा, हात नको लोकांना.
शनी तू काय करू, घडी घडी टोकरू नको त्याला नका.
कापून टाकायचं ते.
कापायचं नाही ते, राहू दे ते.
मला रात्री
आता टोचलं ना तर टोचलं तर राहू
हा
झोप येत नाही मला रात्री.
दे. कसं आहे मग?
येते, काय होत नाही.
असं थोडी आहे. काय प्रॉब्लेम झाला तुला त्याचा?
मला पस्तावा येतो.
ह्याच्यावर काय म्हणणे तू?
ते काढायचंच नाही, ते जसं आहे तसं राहू द्यायचं. पण 3 दिवसामध्ये नीट होईल ते.
3 दिवस, आज
रिकामं रोज काही ना काही 20 रुपये
त्याला
4 दिवस
करायचे.
नख
झाले माहिती का?
हा तर काय असं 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 करू नको त्याला,
लावू नको, नाही ते इन्फेक्शन होईल. अरे ते इन्फेक्शन झाल्यासारखं झालं ना
आज 5 दिवस झाले त्याला.
काही नाही होत.
तर लय अवघड होऊन जाईल माहिती आहे का? इन्फेक्शन झालं ना तर लय अवघड होऊन जाईल माहिती आहे का?
खूप भरण त्याच्यामध्ये.
खूप बरं, मग कान कापावं लागेल. चलन का तुला?
आय.
मग काय आलं काम काम करायचे मम्मी?
दीपक तुला माणूस नेमका आलाय, तुला लगेच व्हिडिओ चालू केला तो. काय तिथं बसलेलंच होतं का?
काय हो? किती म्हणजे सगळे संगत आले बरं, सगळे संगत आले आता.
सगळ्या संगच म्हणजे त्या मी भाजीपाला आणला, मंडीत गेलते मी.
मग मला सांगायचं ना, मी गेलो असतो ना. मला काय माहित भाजीपाला नाही, घरातल्या गोष्टीकडे माणसाचं लक्ष असतं का? हे अवघडच काय.
पुन्हा संध्याकाळी मला असं, मला हे नाही खायचं, मला ते नाही खायचं, करायचं का नाही?
माझी काही डिमांड नसते, मी फक्त भाकर सोडून सगळं काही खाऊ शकतो, सगळं काही, काही बी खातो, फक्त नॉनव्हेज सोडून.
आरशात दाखवतो असा करतो. कोण तसं करतो?
<laughs> मग आता मी दिसणार कसं बरं मित्रांनो? मी तुम्हाला क्लिअर दिसतो की नाही? आता बघा बरं किती क्लिअर दिसतो. मग थोडं तर ऍडजस्ट करी जा ना.
पिक्चर बघायला गेलता, मला सांगितलं नाही तू पिक्चर बघायला गेला तो. मला जाताना फक्त शिवानी दुकानात येऊन म्हणली, मम्मी तुम्हाला यायचं का?
पप्पाला मी विचारलं होतं, पप्पाला विचारलं, पप्पा म्हणले तू जा, मी हँडल करतो बाकीचं काम.
तुम्हाला घरातले कामं करायचे म्हणलं की दुखणे येते, तर पिक्चर बघायला नाही दुखणे येत.
आज थोडी दुखत होत.
मग दुखत होतं.
मित्रांनो एकच दिवस बाहेर गेलो ना या असं बवाल काम होतं. तुम्ही म्हणता बाहेरचे व्हिडिओ काढ, बाहेरचे व्हिडिओ काढ, थोडंसं तिकडे गेलं गेलं की कार्यक्रम बाहेर
काढला का तो? तू तिकडचा व्हिडिओ काढला का? तू काय केलं का? तू काय काढला?
काढला मी व्हिडिओ
मग ते सोडायचा व्हिडिओ. आमचं मला कशाला व्हिडिओ काढ?
पिक्चरचा, पूर्ण पिक्चर थोडी शूट करता यार. मम्मी कशी बोलती बरं, पिक्चर कसं शूट करताय?
पिक्चर शूट नाही करतात, थिएटरमध्ये काढायचा व्हिडिओ तो.
कुठं पिक्चर शूट करता तिथं? चॅनलवरती पिक्चर अपलोड करायचा. काय वा वा वा, हे लय अवघड काम झालं आता, लयच लयच अवघड काम झालं मित्रांनो, काय करावं बरं. याची मम्मी, तुमचं मॅटर सॉल्ट आउट झालं का काल रात्रीचं? तुमच्या दोघींना आता मी समोर बसले, समोरासमोर करा तुमचं काय असेल ते.
तुला मी सांगितलंय सकाळी लवकर उठायचं, जेवण बनवायचं, सकाळी सगळ्यासोबत जेवण करायचं.
मग
आता रात्री एकदा समजून सांगितलंय.
कारण कसं आहे, आता मी काल व्हिडिओमध्ये बोललो होतो, व्हिडिओमध्ये जे बडबड झाली आपली त्या टायमिंगला ती नव्हती. काल म्हणे 2-3 कमेंट बी आल्या त्यावरती चांगल्याच, तर त्या कमेंटच्या बाबतीमध्ये पण मी तुला सांगून सांगतो, असं नाही करायला पाहिजे. क्लिअर तुम्ही तुमच्या गोष्टी क्लिअर राहू देत जा, काय असेल ते तुम्ही क्लिअर एकमेकीला बोली जा.
हा, त्यांना दिसणार ना. दिसणार.
हां, क्लिअर तुम्ही गोष्टी एकमेकींना क्लिअर राहू दे जा, कसं आहे परत प्रॉब्लेम नको व्हायला. मला बोलायचं नाही भाऊ, मी क्लिअर सांगतो, मला नाही बोलायचं कोणी, जे असेल ते तोही काम आहे तू तिला बोल, तो काम आहे तू तिला बोल, माझ्यापाशी यायचं नाही. दोघात तिसरा सँडविच नाही करायचा. आता मी असंच व्हिडिओ काढणार डायरेक्ट, असंच छान दिसतो मी. येते थारा छोटे छोटे केस येते, तीन तीन वेळेस टकलं गेलंय मी. सांगा तुमचं काय सॉर्ट आउट करा.
कशाचं काय घडी घडी एकच गोष्ट काय बोलतो रे तू?
हा काय एकच गोष्ट बोललो मी? अरे काल तुमचं काय आता तिथं
तिला एक सांगितलंय आता सकाळी जेवण, सकाळी उठायचं, स्वयंपाक करायचा, सगळ्यासोबत जेवण करायचं. तू जेवली तर तुझी तब्येत चांगली राहील, आमचं काय जाणार आहे? आम्हाला थोडी दवाखान्यात जागा इंजेक्शन घ्यावं लागतं. प्रत्येकाला दुखणं हे सहन करावंच लागतं, ज्याचं दुःख त्यालाच सहन करावं लागतं. तिचं दुखलं तर मला काही फक्त
कसं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कालपासून विषय काय झाला माहिती का, बिचारीला लय बोलले सगळेजण, सगळीकडून.
कोण नाही बोललं, तिची मम्मी बोलली असेल, पप्पा बोलले असेल, बघ कोण बोललं मग? मी बोलले?
मी नाही बोललो का? मी रात्री बोललो ना,
रात्री बोललं तर आज पिक्चर बघायला नेलंच ना.
मग बोललो ना, आता थोडंफार बोलायला लागतं, थोडा दापा बी लागतं मग.
पुष्पा बघायला गेले, झुकेगा नाही साला.
<laughs> मग पण थोडंफार
हो ना, पुष्पा बघायला गेले, झुकेगा नाही साला.
अरे पण थोडंफार दापाव बी लागतं, सगळ्या गोष्टी असतात, असं नसतं, समजून घ्यावं लागतं थोडं इकडं.
मग तेव्हा थोडी मम्मीला घेऊन गेला पिक्चर बघायला.
मग पप्पाला विचारलं होतं, तुम्हाला सांगतो मी मित्राला, परत सांगतो, दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस म्हणलं असं व्हिडिओमध्ये मी.
मी जेवण करून झोपलेली होते इथं. दुपारी जेव्हा जेवायला आलते ना तेव्हा झोपलेली होते इथं. मग म्हणतो चल शिवानी पिक्चर बघायला. कोण म्हणलं?
तुला ऐकायला आलं ना?
ऐकलं नाही का?
ऐकायला आलं ना?
मग तेवढंच ऐकू आलं.
मग तेव्हा म्हणली नाही तू चल म्हणून, तुला नाही म्हणता आलं चल चल मला बी यायचं म्हणून, पण मी तुला म्हणलं.
मी बघतच नाही पिक्चर. इथं घरात टीव्ही कशी लावायची मला माहित नाही. मी फक्त मोबाईल वापरते, मी पिक्चर नाही बघत.
रील्स किती बघते मग तू? सकाळी किती वाजता उठून रील्स बघते?
बघते ना, रातच्या वेळी बघते 2 वाजता.
सकाळी 4 वाजताच, सकाळी 4 वाजता. मित्रांनो हे आम्हाला म्हणते 10 वाजता झोपा, 10 वाजता झोपा, 9 वाजता झोपा म्हणते, आणि सकाळी 4 वाजता मोबाईलमध्ये रील्स चालू असते.
मग याच्यासाठी लवकर झोपा म्हणते की सकाळी लवकर उठायचं, सगळ्यासोबत जेवण करायचं, सगळ्यांनी सोबत जेवायचं, संध्याकाळी सगळ्यांनी सोबत जेवायचं. दुपार ती जेवत नाही ना.
मी सोबतच जेवतो ना, मी कुठं वेगळं जेवतो? तिच्या आपली अर्धी भाकर चतकोर भाकरच्या नंतर खाते, परत जेवते. आता ते गोष्टी काय असेल तुमच्या,
आणि आता व्हिडिओ ती बनवणार, तिच्या हातामध्ये मोबाईल द्यायचा, ती व्हिडिओ बनवणार, तू नाही बनवणार व्हिडिओ.
मीच बनवतो त्यावेळेस. ते ते दिलं की मग
हा, युट्यूब फॅमिलीला एंटरटेन ती करणार, आपण काम करतो.
एंटरटेन म्हणजे काय रे?
मला सांगायचं.
हां
मला सांगायचं.
<laughs> मला कोण विचारतो?
आहे का?
थोडा तुझा आवाज भाकरी खात जा ना, आवाज वाढी जा आणि जरा स्वतः व्हिडिओ बनवायचं शिक.
डोक्यावरून पाणी.
तुला पहिल्यापासून तेच सांगते मी. स्वतः तुला दुसरीकडे कुठंही काही करायची गरज नाही. स्वतःच एंटरटेनमेंट त्याच्यात चालू कर.
मनोरंजन म्हणते एंटरटेनमेंट.
मनोरंजन.
अरे आपल्या थ्रू काहीतरी चांगला मेसेज गेला पाहिजे आपल्याला.
सगळ्यांना मेसेज द्यायचा नाही बा, मला जे त्रास झाला ते सगळ्याच स्त्रियांना होतो, त्याच्यात काय आहे, पोट दुखतं सगळ्याचं.
लोकांना आपली फॅमिली भरपूर आवडती, सगळ्या गोष्टी आवडती, सगळ्या गोष्टीमध्ये आवडते आपली फॅमिली.
मग थोडंफार आपण सहन करायचं असतं.
थांब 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 थांब, 2 मिनिटात परत आलो मित्रांनो, एक कॉल येतो अर्जंट, 2च मिनिटात आलो. विषय काय चालू होता? चला परत सुरू करा.
जा आता, तुला मित्र आला भेटायला, जा तिकडे.
मित्र आला नाही, जायचं आहे मला, पण मला एक गोष्ट कळती, तुमच्या तुम्ही दोघींनी प्रॉब्लेम एकमेकांसोबत सॉल्व्ह करा. सगळा घोळ तुमचा काय असेल तो तुम्ही क्लिअर करा आताच. कारण मी मित्रांनो लय काही बोललो तिला, रात्रीपासून मी भरपूर सारं बोललोय आणि त्याच्यानंतर सगळा विषय आता मी क्लिअर केलेला आहे आणि हा विषय इथं मुद्दा सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे. कारण मी तर मध्ये नाही पडणार रे भाऊ. आपल्याला पापड नाही, आपल्याला पापड नाही व्हायचं.
मी जेवण करते ना मग आता.
टरबूज असतो ना, टरबूज, टरबूजवर सुरी पडली काय, सर्व सुऱ्यावर टरबूज पडले काय, आपल्याला सुरी बी नाही बनायचं आणि टरबूज बी नाही बघायचं.
मी जेवण करते आता.
त्यापेक्षा 1 2 मध्ये वॉर्निंग आल्यानंतर
तुला नाही तर डायरेक्ट मुंबईला, तुम्ही दोघं बी डायरेक्ट तिकडे जाणार.
तिकडे गेलं तर मग काय
मुंबईला गेल्या मग तुला कळलं कसं असतंय जगणं काय असतं कळलं.
कसं असतं, जाऊ दे आता. आता कसं आहे, थकून आवरून आलं बिचारी. आता जेवण काय बनणार आहे?
जेवण.
जेवायला आता सकाळी पुरी भाजी बनवलेली आहे, तीच खायची आपण.
तेच की काय आपलं आलं.
<laughs> इलाज नाही, कारण तुम्ही दुपारी खाल्ली नाही, ते स्वयंपाक तसंच पडलेला आहे, आता तुम्हाला खाणं खाणं.
मला जात नाही रे तेलकट, मला तेलकटचा प्रॉब्लेम होतो.
मग खिचडी बनवायची
आणि मी तुम्हाला सांगतो, मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी मुद्दा असा शेअर करणार आहे तुम्हाला, काहीतरी काहीतरी गोष्टी सांगणार आहे भरपूर साऱ्या, आणि त्या गोष्टी मला डोक्यात मला भिनभिन त्या गोष्टी मी शेअर करणार तुमच्याबरोबर.
का?
तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. परत एकदा सांगतो, फेसबुकला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता माझ्या चॅनलला. इकडे DSK आहे, तिकडं दीपक क्षीरसागर म्हणून आहे, पूर्ण व्हिडिओचं प्रोफाईलच आहे, तिकडे पण तुम्ही फॉलो करू शकता. जेवण डायरेक्ट गुड नाईट.
नाही.
जेवण बिवण गेलं म्हणजे काय.
मग आता जेवणाचा विषय झाला नाही का?
जेवण करायचा, आवाज वाढवायचा जरा,
हा चला
तुम्हाला खिचडी खायची.
स्वतःची ताकद वाढवायची.
जाऊ दे, आता विषय आपण इथंच मांडूया, खतम करूया. यांचा सॉल्ट आउट झालेला आहे जे काही ते तुम्ही दोघींनी सॉल्व्ह केलं.
पुष्पा 3 बघायला जायचं.
पुष्पा 3 येणार आहे तेव्हा आम्ही पुष्पा 3 बघायला जाणार आहे.
हिला अशी मजा वाटते. पुष्पा 2 बघितला आता, आता पुष्पा 3 बघायचा हिला. कसं आहे,
पिक्चर लय भारी मित्रांनो, जाऊन बघा तुम्ही. पैसा वसूल, फुल पैसा वसूल. तुला आवडला का?
हा, लय मला आता रात्रभर त्याच स्वप्न पडत माहिती का. मी काल पुष्पा 1 नाही का दिवसातून दोनदा पाहिलं. मला रात्रभर
तुम्हाला थोडंसं जॉईन करून टाकतो पुढं मी. हा
पुष्पाचे माझ्या डोक्यात.
आपल्याला पैसे किती लागते?
200 रुपये.
आम्ही लय स्वस्तात गेलो, असेच मागचे चांगले सीट भेटले आम्हाला, बरोबर सगळं पिक्चर व्यवस्थित, काहीच नाही आमचे, काही नसतंय कुठं भेटलं तरी काही नाही, खाली बसलो असतो आम्ही, आहे की नाही?
हा.
याला म्हणते खुशी कभी गम.
<laughs> चला, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी पोटभर जेवण करा आणि झोपून राहा. Good night.
हा, काळजी घ्या स्वतःची आणि DSKला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा, असं चलत राहा, कारण तुम्हाला नॉर्मल नॉर्मल गोष्टी पाहायला भेटणार.
चांगलं सपोर्ट करा DSKला.
तुम्हाला ही चित्र असं काहीच गोष्टी नाही याच्यात, काहीच नाही. तुम्हाला सिंपती गेन नाही, काहीच नाही, असल्या काही गोष्टी आपल्या आहेत नाही. तर जे चॅनल चालतंय ते तुम्हाला दिसेल. जय शिवराय, जय शंभूराजे.
आणि नवीन चॅनल उघडणार आहे ते पण आम्ही तुम्हाला सांगू.
Good night. कशाचं?
उघडणार आहे.
हे मला बी माहित नव्हती, आता मला सरप्राईज भेटलं मित्रांनो. चला, माहिती कशाचं?
आम्ही नवीन चॅनल उघडणार आहे. सांगणार आम्ही पुढं. सस्पेंड आहे ते, काय नाही, सस्पेन्स आहे.
सस्पेंड.